मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या टायटलवरून तुम्हाला समजलं असेलच की पार्टीचा व्हिडिओ आहे. पार्टीच्या निमित्ताने मित्रांनो गावातील म्हणजे आम पोरं आता काय सगळे कामाधंद्याच्या निमित्ताने मुंबईला वगैरे गेलेत, परंतु गावात जी काही मुलं आहेत ती या पार्टीच्या वगैरे निमित्ताने आणि कुठे क्रिकेटचं मॅच मॅच वगैरे असेल तर त्या निमित्ताने एकत्र मिळतात, नाहीतर काय मिळत नाहीत. तर मित्रांनो पार्टीचाच नवीन वर्षामध्ये ही पहिली पार्टी आहे आमची, तर थोडं नियोजन ही मॅचचं त्यानिमित्ताने गप्पा गोष्टी मारायला मिळतील, त्यासाठी एकत्र येत असतातच, चांगली गोष्ट. तर मित्रांनो पार्टी झाली काल, तिचा व्हिडिओ मी मित्रांनो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. इंट्रो बनवायला मिळाला नाही, तर व्हिडिओ पहा, नक्की आवडेल.
जराशी काय
सगळं माझं मटेरियल वगैरे घेऊन आल्याच्यानंतर स्वच्छ धुवून वगैरे तयारीला चालू केलेले आहे, म्हणजे तयारीला सुरुवात केलेलीच आहे.
तीन किलो तीन किलो कांदे आणि तीन किलो टोमॅटो.
हम्म अरे ती घे जराशी घे, काय नाही होत माती. जराशी काय अशी वरची वरची काय फक्त जराशी ह्याच्यात टाकाय पुरती, फक्त वरची ह्याच्यात टाकाय.
मला एवढीच पाहिजे.
इकडे दादा धार वगैरे काढतोय,
कोयते वाद हे जाडजाड आली तरी चालेल.
कांदे वगैरे सोडण्याचं काम चालू आहे. अजून बरीच पोरं यायची बाकी आहेत.
ह्याच्यात टाक.
टोपांना लेवण वगैरे करून झालेले आहे.
ए एवढीच पोरं
काळी ओवणीत पण बाजूने साईडून रका लावली ना का थोडं घासायला पण बरं पडतं.
अरे उद्या खाऊ आपण. पिंटू बिंटू नको नाही.
आणि इकडे आपली चूल.
पिंटू नाही तू बब्बू नाही मग हे वरती
नाही बबू बिबू काय नाही.
मग हे किती आणलंय?
अमन समन
आज
आज भरपूर आणलाय चिकन.
आज कमी याच्यात जास्त मजा होणार आहे.
अमन समन पण ना
नाही कोण नाही.
अरे काय ते सारखे पैसे देणार आहे शंभर शंभर रुपये. तू पण आहेस ना, काळजी द्यावी जराशी.
बाउंड्रीवरचे फिल्डर आहेत ते आपले.
हो, पण
<laughs> बाउंड्रीवरचे
बॉल अडकावा लागेल.
पण कापू मग
स्वयंसेवक, मंडळाचे स्वयंसेवक.
कापून ठेवतो.
ला ला लाकडं लाव काय,
नसतात पण आधी ह्याचं होऊन दे, हे काय पेटेल लगेच.
हे हे शंभर शंभर त्याचा ते दोनशे रुपये देणार ना, मग ते काय म्हणते म्हणजे दोनशे रुपये आम्ही सगळे आणून खाऊ, असं पण असतं ना.
खावा खावा म्हणा.
गावात किती खाणार
पोरांच्यात मजा वेगळी असते ना पण, आणि घरात <laughs>
भरपूर किती वेळा मजा करायची.
पंचायतीत मस्त आले कमी झालं ना.
ए कमी द्यायला द्यायचं भाडं आहे काय, आपला मंडळाचा विषय शेवटी, खाजगी थोडी आहे
आम्ही चार पैसे कसे वाचतील ते बघणार.
ते बघ ना.
बंटी यांना कमी मध्ये लागला.
यंदा राहू दे, दोन हजार रुपये घेतला,
बंटी.
उलट आता जास्त सांगतो.
दोन हजार रुपये घेतला, आता यंदा अडीच हजार सांगणार.
म्हणजे गेल्या वर्षी किती घेतलं? हजार घेतला होता किती वेळ? हो, दोन की हजार घेतला होते, ते पण आम्हीच आणून लावलेला स्पीकर.
दोन हजार रुपये,
हजार दिले ना
दोन हजार विचार आहे, दोन हजार रुपये दिले मी.
कधी? होय म्हणते आपल्या वर्षी हजारच
फक्त काय दोन करणे आणि दोन फक्त माईक दे, विषय आमचा डेक बी नको माफी काय.
नको बस, डेकची काय आवश्यकता नाही. हजार मध्ये म्हणते करण्याचा आवाज नाही जातो.
या साईडला चुलीवरती भात शिजायला ठेवलेला आहे.
त्याला लांब पण जातो.
कामं जरा पटापट करायचे,
वरती मंदिरावर लावलंस ना.
उशिराच खूप झाला आहे.
लागेल की बाबा बॉक्स आहे ओपन,
फायनली भात आपला बनवून झाला आहे, म्हणजे शिजवून झाला आहे.
दरवाजा ओपन करायला या ओपन.
हा इकडे बघा चाळणीमध्ये रेडी आहे.
पडिये पण ओपन कर.
मॅच वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे पोरांचे सध्या आता मॅचचेच विषय सगळे चालू आहेत, त्याच्यामुळे सगळे मॅचचेच विषय तुम्हाला ऐकायला मिळत आहेत.
त्या मर्या सगळ्यांना अशी आहे हो. अशी अशी होते खाली
त्यांना विचार.
चिकनची तयारी होते, भात आपला आणि आता चिकन बनवायला सुरुवात करतोय.
तयार झालेला आहे.
जाल जालून टाकायचा.
ते दोन हजार तीन हजार वर वर सुकला असेल ना तर खालचा जाणार
हा जरा बरं फुलं काय होतं.
ठीक आहे ठीक आहे.
रेट काढून आलो त्याला नाही शंभर रुपये
कोणाला पाहिजे?
पन्या
बोलला मला.
पाणी आहे की?
कमी मध्ये समजा
काय होतं?
अबो इकडे कावेल तिकडे बघ.
तू कर ना काय ते, तुला फोन येतो काय भोगते
खोलीत जा.
आम्हाला द्यायचं ना.
विचार करायचा पैसे एवढ्या कशा करतो तेवढ्या कशा करतो
आपल्याला हाय पावती आहे.
पैसे आले ना तिथनं.
पावती दिलायच आपण
लागला तर घेऊ घरात.
नाही ना, त्यांना त्यांना देऊन उपयोग नाही, कारण कसं विकत घेऊ
काय भाई
मागणी एकदम
शकतो
भाई बोलो,
देतो कशी आम्ही काय वाटावर नेतोय तिकडे म्हणजे लिंबी घे
नाही परवा की उरणार आहे, परत आहे सकाळी खाऊया.
ते घरी येतील नाही ना आपला, पण ते चालेल दिलं तरी.
पोरं कमी आहेत आपल्याकडे.
ते काय हे नको एवढा
पण आता पहिला काय झालं, आपण असं ओपन झालं ना, तो विचार मग त्याला देऊन
तो भरून बालडी भरून देतो मी. हे सगळे पोरं आलेले आहेत आता.
नाही ठेवूया आपण, सकाळी खाऊया सर्वांनी.
टाकायचं ते कसे वाले म्हणजे आपला काय मला सहकार्य असतं ते तो मॅटर आहे ना, तो आपण आभार संपला
हा साहेब कधी डबा घेऊन गेला?
हा
नाव टाकायचं
त्याला पण
हा हा
झालं, आपण झाला.
काय माहित आता तुलाच नाही माहित.
म्हणजे त्यांना पण
अरे डबा घेऊन कधी गेला पाहिजे?
हा
पाठवून द्यायचा
आपण बघ बंद करणार वेळ झाला झाला तो पार्टी का बरोबर आम्हाला पोटात घालून टाकणार.
बंद करणार.
बोल. हा बोल.
बांधणी करून जाणार रिकामी.
व्यवस्थित ढकल,
हा
आपल्याच गडी पुढे खेळायला लावायचं.
दूर येतो ना तिकडून.
संध्याकाळी साडेपाच वाजता आलो.
येतलं पण देतील पैसे.
चिकन आता मित्रांनो शिजेल थोड्या वेळात.
आणि दहा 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 रुपयाला घेऊन आलो ना तर पोरच असतील सगळे.
काय टोमॅटो लय कमी झालं रे.
माझे टाक,
आणि तसं नाही ठेवायचा, तसं ना बांधायचं ते सारखं दोघं जण गेटवर
कशामध्ये काढतोय चिकन?
आणि परत कुठे आणलं
हा आई बाई बाई
खड्या खड्याचा खड्यातला
टॅप
चिकन झालं तयार.
कचरा काढला बघ.
तुम्हाला घे काय आणलास?
पाहिजे म्हणजे मोठा
डाव आणला डाव
यांना काढाय बरा पडेल ना रे.
चौकात
बिर्याणी
करतो आहे काय रे
मध्ये सांडला की काय?
आणू नको.
माहीर माहीर म्हटला
माहीर कॉमेंट्री कोण आहे माहिती आहे?
पाच रुपये फुकट जातील नाही.
होय
कॉमेंट्री रुपेश बागे करणार कॉमेंट्री
काय करतो बरं नाही.
कॉमेंट्रीसाठी आहे कडक आहे.
आणि अमोल बागे कॉमेंट्री.
आणि त्या स्वप्न्यात काय तर लास्ट लागल्या म्हणून नाही हा
रमण पण करतो ना कॉमेंट्री?
अमोल नाही.
अमोल बागे कॉमेंट्री करेल आणि रुपेश बागे स्कोरर.
अरे बस नको बाई, जास्त भात टाकू, सगळं भातच लागतो स्वप्ने अंपर
हा रमण स्कोरर आहे आणि ऋतू विचारे स्कोरर. आम्ही अंपर असतो, आम्ही असं का भानगड फिक्स आहे.
आम्ही थर्ड अंपायर. मग
नको तू तुला स्कोररचं काम देतो त्यावरती, पण टॅप का नाही लागणार मंडळात बघूया किती पैसे टॅप
हा, बाजूत ठेव.
आणि मग अशी पार्टी बिर्टी असेल तर थंडीत पार्टी देतो. कोणाला मंडळाच्या टॅपने आनंद घ्यायचा असेल तर या इकडे.
कॅब बीप स्वतःच्या पैशाने घेऊन या.
काय
कॅब बीप स्वतःच्या पैशाने घेऊन या.
याला कॅप लागणार आहे, गोल कॅप याला.
एकच आणायचं.
एक आहे दोन आपण
ए याला कॅप लागणार आहे गोल.
तुझ्याकडे आहे ना वैभव कॅप?
ए अरे बोल गुरुला.
हा?
प्लस काय तुझं नाव असणार ते.
निल्या स्वप्न.
निलेश प्लस अंपर असं आहे ना?
अरे फक्त अंबरच नाव आहे ना.
नाही नाही, मग तुम्हाला दोन टी शर्ट दादा.
तीन अंपर तीन लागतील टी शर्ट.
तो ड्रेस
दोन.
ते काढणार, हे घालणार.
हा?
आमची टी शर्ट दिलं छापा त्याच्यावर अंपर लिहायचं.
त्याच्यावर लिहायचं. हा.
अरे तसं अरे त्या टी-शर्ट
पाण्यांना सगळे हे असलं लागलं,
तेव्हा कसं होता डायरेक्ट लॉस.
कावा
पहिला लॉस.
हे नाव काढ.
ह्या बोलू.
डायरेक्ट लास्ट.
पहिला लॉस्ट वरच मॅच असायची.
त्याच्यातच होत ना बाजून.
आणि टाइम मध्ये यायचं संघ सर्व.
बाकी होते ना आता कलर हिरवा बिरवा.
हिरवा एक आहे आणि पिवळा आहे.
पिवळा आहे ना? हा केशरी आहे ते. पिवळा पण होता आपल्याकडे.
पिवळा नव्हता तुमचा.
हा?
पिवळा माझ्याकडे आहे. पिवळा नाही, ऑरेंज कलर असेल.
हे पाय कोण खाणार नाही वाटतं.
काय पोरं कसली, त्याला ठेवायचे पाय.
हवाय का अजून? काय दिसत नाही रे आपण.
आमचे आम्ही इकडे गेलो तर खावडी खेळायला रबरी बॉल.
रसा पाणी टाक.
बागेवाडीतली टीम होती, अजय कुलेन टाकलेली खावडी. तुम्ही नागडे नाही, गुरववाडी.
एलकेवाडी.
यांची यांची टीम वेगळी बालमवाडीची आणि वरती गुरव आणि बा- हे अजय कुलेन टाकली वेगळी टीम. हा अवी चिंटू मिंटू आम्ही शेड्यूल वर ना आम्ही अलाउड किती होतो? तेरा अलाउड आम्ही आम्ही अलाउड.
काला
मॅच किती वर्षी? आठ वर्षी match.
कधी?
सांडला.
उद्या.
उद्या बुद्धवडीतली कशी टीम येईल तिथे खेळाय?
होय रे, उत्कर्ष मंडल बापे रे.
सकाळी.
कुठं?
ऋणात.
नाही, ऋणात ना बाबा.
कशासाठी अमोल?
मग मंडळवाले
दम देतोय दम.
दम दिलेला एकदा झाला, आता
एक परत दुसरा दम.
दुसरा दम.
उरला होता म्हणून ते वापरून टाकलं.
हा, दम देत आहे, दम बिर्याणी. तूप टाकलं ना बरोबर?
हा.
म्हणजे
ह्याने ह्याने व्हिडिओ केला ना मग मस्त आहे.
हो, उभी केला नाही.
आमच्या टीमला चांगला नाही.
थोडस तुम्हाला बघण्यासाठी मिस झालं, इकडे गप्पा गोष्टी मारत होतो.
तुला आवाज दिला मी.
आजचे विषय.
हे चल चल पुढं पुढं खाल्ल्यात गॅस.
आता असल्याच्या रोज इकडे टीम आहे जेव्हा खेळायला तेव्हा बरोबर नसतो तिकडे बरोबर.
झालं ना आता, खुलशील ना?
जेवणाबरोबर.
इकडे आता टीम त्यांची सगळेजण एकत्र येतात.
हा. ओके ब्रो, अरे.
आता एकच वाडीतलं गेलं सगळं मुंबई, आता कोण नाही.
तेव्हा आता इकडे यायला लागलं.
Let's go.
मध्ये काय वाटी ते बोलत.
आजची रंगरवणी दम दिला ना रे.
कडक मध्ये.
फायनली मित्रांनो सगळं रेडी झालेलं आहे आता. आता जेवायला बसू थोड्या वेळ. दोन मित्र मित्रांनो आज जेवायला आलेले आहेत. हा इकडे प्रज्योत वीर.
बसाय बसा.
पप्पा या. या. हे काय भाई आहे?
हा एक आहे घेतला.
लिंबू भरपूर होत.
कोशिंबीरमध्ये कमी झालं, त्याच्यात टाकलं नाही.
बस.
मस्तो मी
वाढता वाढता का?
इकडून पंगत बसले आहे.
इथं बस, इथं बस.
लिंबा पिवडीची बघ.
ए सफरचंद.
सफरचंद नव, संत्रा.
ए एकच काप रे, सगळं भरपूर तुकडं कर.
संत्रा.
एकच काप, भरपूर तुकडं कर.
संत्रा मिळाला तो.
अरे भरपूर आहे.
ते काय तिथं निलान पण आणलं.
म्हणजे बालाजी.
लेक्टन वाला तो लेक्टन.
अमो सुका दिला मला.
नित्यावर टाक, नित्यावर तरी भेटले ते.
त्या सुका आला पण
हां, मी एक ओव्हर टाकली, शेवटची ओव्हर टाकली.
भात नको हा वलावा.
ऐकलं मी.
कॉमेंट्री ऐकत होतास?
नाही, तेव्हा मॅच काय झाली?
आमची दीड वाजता सुरू झाली, एक दीड
मॅच दीड वाजता झाली.
दोन मिनिट झालं आम्ही टीम आलो इकडं.
वाजता.
मी म्हणजे मला नाही.
जेवायला सुरुवात कर आता, जास्त बोललास.
घरी आलो होतो, एक वाजता आलो होतो.
पाच वाजता पण तिथं
मला दे रे एक लिंबू आणि थोडीशी कोशिंबीर दे.
थांबलो असतो पाच मिनिट.
जेवायला बस तू पण.
मॅच तर एकच झाली आमची, पण उगाच पाच वाजेपर्यंत.
पण आता जेवायला सुरुवात करतोय.